शेवगावची ग्रामपंचायत बरखास्त होऊन ग्रामपंचायतीचं रूपांतर नगरपालिकेमध्ये झालं. मात्र कारभारामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल नागरिकांना अद्याप अनुभवायला मिळाला नाहीये. ग्रामपंचायतीचं रूपांतर नगरपालिकेमध्ये झाल्यानंतर शहरात सुधारणा पाहायला मिळतील असं भासत असताना आता मात्र ग्रामपंचायतच बरी होती असा सूर नागरिकांमधून उमटतोय. सुविधा योजना राबवणं सोडाच, मात्र नगरपालिकेनं केवळ वसुल्यांवर भर दिलाय. विशेष म्हणजे गेल्या 10 दिवसांपासून शेवगावला गाळ मिश्रित पाण्याचा पुरवठा होतोय. परिणामी नागरिकांना विविध आजारांनी जखडलंय. त्यामुळे नागरिकांना दवाखान्यामध्ये भरती होण्याची वेळ आली आहे. पिण्यालायकही हे पाणी नसल्यानं शेवगावमध्ये नागरिक जुलाब, उलट्या, पोटांचे विविध आजार, काविळीमुळे त्रस्त झालेत.
8-10 दिवसापासून जे नगरपालिकेमार्फत जो आपल्या शेवगाव शहराचा पिण्याचा पाणी पुरवठा होतो तो अतिशय घाण पाणी पुरवठा होत आहे. अशा पद्धतीचा हा पाणी पुरवठा आपल्या शेवगाव शहरात सध्या होत आहे. या पाणी पुरवठ्यामुळे सध्या शेवगाव शहर जे नागरिक आहेत त्यांचं आरोग्य पूर्णतः बिघडलेलं आहे. जे लहान बालक आहेत ते तर त्यांना उलट्या, जुलाब, काही ना काही वेळ त्रास झालेला आहे आणि शेवगावचे दवाखाने नुसते भरत आहेत. मला असं वाटतं की आपल्या नगरपालिकेने कॉन्ट्रॅक्ट घेतलं काय, सगळ्या म्हणजे आरोग्य खराब करण्याचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं काय काय माहित. आतापर्यंत जे आपल्या नगरपालिकेचा जो पंप आहे, जो जिथं जिथं जलशुद्धीकरण केंद्र आहे ते पूर्णतः खराब आहे. अशा पद्धतीने नगरपालिका जाणीवपूर्वक या म्हणजे जे महत्वाचा प्रश्न आहे सध्या शेवगाव शहराचा जो महत्वाचा प्रश्न आहे पिण्याचा पाण्याचा, याकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे. यावेळी वारंवार आधी आम्ही तोंडी सांगितलं होतं किंवा या आधी सूचना दिल्या होत्या, ज्यावेळेस ग्रामपंचायत असेल त्यावेळेस सुद्धा आम्ही निवेदन दिले होते, परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये आतापर्यंत जर या महत्वाच्या विषयावर कोणतीही कारवाई झाली नाही. येत्या 2-3 दिवसामध्ये जर यावर काही कारवाई झाली नाही किंवा नाला स्वच्छ पाणी जर आलं नाही तर आम्ही नगरपालिकेचं कामकाज चालवून जाणार नाही, याला आम्ही टाळ्या ठोकणार आहोत. हे मात्र याच्या पुढे सर्व जबाबदारी नगरपालिका प्रशासनावर राहील.
मात्र नगरपालिका प्रशासनाला या समस्यांचं गांभीर्य नसल्याचं दिसतंय. याबाबत संतप्त नागरिक जमावानं नगरपालिकेच्या प्रशासकांना निवेदन देण्यासाठी गेले असता मुख्य प्रशासक महानवार कार्यालयात गैरहजर होते. त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी दाद दिली नाही. जवळपास तासाभरानंतर सहाय्यक प्रशासक आयुब सय्यद यांनी निवेदन स्वीकारलं.
सगळे टँकर बिंकर हे काय ते पाणी जात आहे, एकमेव ठिकाण तेवढंच असल्यामुळं तिथूनच तालुक्याला पाणी पुरलं जातं आणि तिची जी यंत्रणा आहे ती आजपर्यंत जवळजवळ वर्ष 2 वर्षापासून ती बंदच आहे आणि ते फिल्टरचे काय असेल ते का त्याच्यात पुढे काही कोणी लक्ष दिलेलं नाही. त्याच्यामुळे त्या माध्यमातून तालुक्याला सगळं आरोग्याच्या दृष्टीनं पाणी पाजलं जातं आणि एखादी जर साथ उद्भवली तर ते आटोक्याच्या बाहेर जाईल तालुक्यात पूर्ण, ते काय शहरापुरता भाग नाही, तो तालुक्याचा प्रश्न आहे. याच्याकरता प्रशासनाने तातडीने त्याच्याकडे लक्ष द्यावं. अगदी नागरिकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. ह्या प्रश्नासाठी शासनाने जर त्याचं दुर्लक्ष नाही केलं, लोक उठून पेटून उठेल आणि निष्कारण अधिकाऱ्यांना सुद्धा त्याचा त्रास होणार आहे. तर याची जबाबदारी धरून शासनाने किंवा प्रशासकाने त्याच्यावर चांगली तातडीची योजना राखावं, वरिष्ठांना कळून काय त्याच्यावर खर्च असेल तो टाकावा आणि ती योजना ताबडतोब दुरुस्त करून द्यावी.
या प्रसंगी अमोल फडके, नारायण रेकाळे, आरिफ पठाण, उत्तम शेलार आदी ग्रामस्थ उपस्थित होते. sandip dehadray सह अलीम शेख, सी 24 तास, शेवगाव.